जळगाव शहरातून शिवभक्तांच्या श्रद्धेचा आणि अभिमानाचा भव्य आविष्कार समोर आला आहे. नमस्कार, आपण पाहतात NAVARAJYA LIVE NEWS. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या 396व्या जयंतीनिमित्त जळगावमधील शिवतीर्थ मैदानावर मध्यरात्रीच्या महाआरतीला शिवभक्तांचा अक्षरशः जनसागर लोटला. शिवजयंतीच्या आदल्या दिवशी रात्री ठीक 12 वाजता श्रद्धारूढ शिवरायांच्या पुतळ्याला भव्य महाआरती करण्यात आली. ही महाआरती माजी उपमहापौर आणि विद्यमान नगरसेवक सुनील खडके तसेच युवा पर्व फाउंडेशनच्या वतीने आयोजित करण्यात आली होती. या कार्यक्रमाला जळगाव शहराचे आमदार सुरेश भोळे, महापौर दीपमाला काळे, उपमहापौर मनोज चौधरी यांच्यासह अनेक लोकप्रतिनिधी व नगरसेवक या ठिकाणी उपस्थित होते आणि हजारो शिवभक्त मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते. जय भवानी जय शिवाजी या घोषणांनी संपूर्ण शिवतीर्थ परिसर दुमदुमून गेला. यावेळी बोलताना सुनील खडके म्हणाले, हा उपक्रम आम्ही गेल्या 4 वर्षापासून सातत्याने राबवत आहोत. यंदाचे 5वे वर्ष असून शिवभक्तांनी दिलेला उत्स्फूर्त प्रतिसाद आम्हाला अधिक प्रेरणादायी देणारा आहे. मध्यरात्रीची ही आरती शिवभक्तांसाठी शिवजयंती उत्सवाला भक्ती, ऊर्जा आणि स्वाभिमानाचे स्वरूप देणारी ठरली. जळगावमधून NAVARAJYA LIVE NEWSसाठी मी योगेश सुने, ब्युरो चीफ. धन्यवाद. जय शिवराय.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जन्मोत्सवानिमित्त दरवर्षी आम्ही इथे महाआरतीचे आयोजन करतो. आज पाचवे वर्ष आहे की इथे महाआरतीचे आम्ही आयोजन करतो व शहरातील सर्व मान्यवर, तरुण आणि सर्व बंधू भगिनी इथे हजर असतात आणि या महाआरती निमित्त इथं भव्य दिव्य असा दीपोत्सव आम्ही दरवर्षी करतो आणि तरुणाई इथे सर्व आनंदाने महाआरतीला हजर असतात.
नमस्कार. आज आपण शिवजयंतीच्या निमित्ताने आज आपण 12 वाजता रात्री महाआरतीचे आयोजन केलेले होते. त्यामध्ये आमचे आमदार राजूमामा भोळे, जिल्हाध्यक्ष दीपक दादा सूर्यवंशी आणि आम्ही सर्व नगरसेवक इथे एकत्र येऊन ही महाआरती आम्ही आज केलेली आहे. आणि माझे सर्व जळगावकरांना आणि शिवभक्तांना शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा.
शिवाजी महाराजांना अभिवादन करून आज जयंतीची सुरुवात झाली. रात्री 12 वाजता महाआरती करून सर्व आमच्या जळगाव शहराचे महापौर दीपमालाताई काळे, महानगराध्यक्ष दीपक भाऊ सूर्यवंशी, नगरसेवक सुनील भाऊ, सर्व नगरसेवक उपस्थित होते. आज महाआरतीचं इथं आयोजन केलं होतं आणि भव्य शिवभक्त इथे आलेले, हजारो शिवभक्तांनी इथे आरतीचा लाभ घेतलेला आहे. मी सर्व शिवभक्तांना शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. खरं छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार मला वाटतं आमच्या सर्वांच्या मनामध्ये, डोक्यामध्ये जाणं गरजेचं आहे. छत्रपती महाराज शिवाजीची जयंती बनवत असताना त्यांचे विचार आमच्या सर्व युवकापर्यंत जावे या जयंतीच्या निमित्ताने शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.